नमस्कार. आज आम्ही हो काही जुगाड बनवलंय. हो का यातमध्ये आम्ही खत टाकणार आहे बघा खत. हो का ही पिशवीतनं खत टाकणार आहे. हो का इथं दिसतंय का तुम्हाला? तेव्हा तिथं ट्रॅक्टरवाले बसले, तेव्हा इथं मालक आहे, हो का इथं काम करायचं. आणि आम्ही हो काही असलं जुगाड बनवलंय. आता ही टेस्टिंग करायची तर ठावरीची. तर आता आमचं काय झालंय, खत टाकून झालाय आणि जरा थोडं डोकं चाललं आमचं. हो का इथं ऊस आहे बघा. ते असलं जुगाड बनवा म्हणलं. हो का हे असं टाकायचं ह्यातमध्ये. हो का हे असं खत टाकायचा आणि ती रानाला नेऊन टाकायचं बघा. ह्या जवळजवळ बसतंय कमीत कमी बघा 40 किलो, 30 ते 40 किलो बसतंय बघा. या अशा प्रकारे आम्ही आता खत टाकणार आहे या ऊसाला. काही तिथं ट्रॅक्टर बी दिसतंय का? हा का इथं उभा आहे. हा का इथं उभा आहे ट्रॅक्टर, ऊस बांधायचा आणि सर इथं ह्यात टाकायचं आता. तरी आम्ही जुगाड बनवलंय, भारी आहे बघा ही. या अशा प्रकारे. आणि बघा इथं खत कालवते तिथं खोऱ्याने. मॅग्नेशियम सल्फेट, कुठं फेरेक्स, अजून काय काय टाकलं हो? आलंय काय काय टाकलं ह्यांनी, सामान भरपूर आणलेलं आहे. एक 20-25 पोती खत आणलाय, 1.5 एकर रान आहे बघा ही. काही दिसतंय ऊस आहे ऊस, हे तुम्ही बघू शकता. शेतकरी कामात आहे जरा, हे बोलत नाही तर लाजते तर जरा. अहो काही ट्रॅक्टरवाले बघा त्यांची वाट बघत बसले बघा इथं.
अरे.
<laughs> तरी ट्रॅक्टरवाले काय झालंय, ही खत टाकायचं आहे म्हणून थांबवलंय त्यांना. तर ती जेवण ती करून बसलेत आता. तर काही अशा प्रकारे कालवते. हो आणि हो का इथं, हो काही दिसते बघा खताची पोती. हां, ही बादल्या पण आणलेत इथं. तरी पण नमस्कार.